Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मुंबई शहर आणि उपनगरात पावसाची संततधार सुरू आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. मुंबईत रात्रभर रिमझिम असलेल्या पावसानं पहाटे जोर पकडल्यानं अनेक सखल भागात पाणी साचलंय. हवामान विभागानं आज मुंबई आणि आसपासच्या परिसरासाठी रेड अलर्ट जारी केलाय. पुढील 24 तासात अतिवृष्टीची शक्यता वर्तवली आहे. मुंबईसोबत ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार, रायगड आणि कोकण किनारपट्टीवर मुसळधार पाऊस कोसळला आहे. सध्या रात्रीपासून पावसाचा जोर वाढल्यानं अनेक सखल भागात पाणी साचलंय. मुंबईची लाईफलाईन असलेल्या लोकल सेवांसोबत रस्ते वाहतूकही पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. मुंबईमधील मागील 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस होताना दिसतोय. काल रात्रीपासून अतिमुसळधार पाऊस सुरू झाला. आज सकाळी पावसाचा जोर वाढलाय. सर्वत्र पाणीच पाणी साचलंय. मुंबईच्या लोकल गाड्यांवर त्याचा थेट परिणाम झाला असून मध्य रेल्वेची वाहतूक ठप्प झाली आहे. महापालिका प्रशासनाकडून नागरिकांना घराबाहेर न पडण्याचं आवाहन केलं जात आहे. काही हेल्पलाईन नंबरही जारी करण्यात आली आहेत. पूर्ण मुंबईत जलमय झाली आहे. मुंबईत पुढील 12 ते 14 तास पावसाचे संकेत आहेत. शिवाय पुढील 4 तास अतिधोक्याचे असल्याचं सांगितलं जात आहे. पूर्ण ढग दाटून आला असून दिवसा काळोखा होतोय. गेल्या 4 दिवसांपासून मुंबई शहर आणि उपनगरात पावसाची संततधार सुरू आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. मुंबईत रात्रभर रिमझिम सुरू असल्यानं पावसानं पहाटेपासून जोर धरलाय. त्यामुळे अनेक सखल भागात पाणी साचलं आहे. हवामान विभागानं आज मुंबई आणि आसपासच्या परिसरासाठी रेड अलर्ट जारी केलाय. तसंच पुढील 24 तासांत अतिवृष्टीची शक्यता वर्तवली आहे. मुंबईसोबत ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार, रायगड आणि कोकण किनारपट्टीवर मुसळधार पाऊस कोसळत आहे. सध्या मुंबईतील मिठी नदीच्या पाणी पातळीतही वाढ होतीये. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. कबूतरखाना बंदीच्या समर्थनार्थ आज मराठी एकीकरण समितीच्या वतीनं आंदोलन पुकारण्यात आलं होतं. या आंदोलनात पोलिसांकडून परवानगी नाकारण्यात आली होती. तसंच आंदोलनाच्या आधीच मराठी एकीकरण समितीला दादर पोलिसांकडून नोटिसा देण्यात आल्या होत्या. पोलिसांच्या या नोटिसांनंतरही दादर कबूतरखाना परिसरात आंदोलक जमायला सुरुवात झाली. यानंतर पोलिसांकडून आंदोलक ताब्यात घेण्यात येत आहेत. यावेळी हा विषय धार्मिक नसून सामाजिक असल्याचं आंदोलकांकडून सांगण्यात येत आहे. तर मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्याकडून दादर कबूतरखाना प्रकरणी चुप्पी पाहायला मिळाली आहे. मंगलप्रभात लोढा यांना आजच्या आंदोलनाबाबत विचारलं असता मला त्यावर काहीही बोलायचं नाही असं ते म्हणाले.
गेल्या 2 दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसानं राज्यभरात 12 जणांचा मृत्यू झालाय. यात नांदेड जिल्ह्यात पूरग्रस्त परिस्थितीमुळे 9 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. कोकण, मराठवाडा, विदर्भात अतिवृष्टी झाली असून पिकं पाण्याखाली गेली आहेत. आठवड्याच्या सुरुवातीला झालेल्या बेफाम पावसानं नोकरदारांची दैना झाल्याचं दिसून आलंय. मराठवाड्यात पाणलोट क्षेत्रात कोसळणाऱ्या पावसानं अनेक गावं जलमय झाली असून ढगफुटी सदृश पावसामुळे शेकडो जनावरांचा मृत्यू झालाय. अनेकांची घरं पाण्याखाली गेली आहेत. नागरिकांना स्थलांतरित करण्यात येत आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सध्या मुंबईसोबत राज्यभरात पावसानं धुमाकूळ घातलाय. मुंबईमध्ये 2 दिवसांपासून सतत पाऊस सुरू आहे. या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर जनजीवन विस्कळीत झालं आहे. अशातच आज उपमुख्यमंत्री अजित पवार मंत्रालयातील आपत्ती व्यवस्थापन विभागात जाऊन राज्यातील पावसाच्या परिस्थितीचा आढावा घेतला. अजित पवार यांनी राज्यातील पावसाचा आढावा घेतल्यानंतर माहिती देताना म्हटलंय की मिठी नदीची पातळी वाढत चालली आहे. नागरिकांना सुरक्षित स्थळी कसा नेता येईल याचं नियोजन सुरू आहे. मुंबईसोबत उपनगरात मुसळधार पाऊस सुरू आहे. परेल हिंदमाता परिसरात पाणी साचलंय. ठाणे, नवी मुंबईतही जोरदार पाऊस कोसळतोय. पश्चिम उपनगरात अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड, कांदिवली, बोरीवली, सांताक्रूज, वांद्रे या सर्व परिसरात पाऊस सुरू आहे. या मुसळधार पावसामुळे सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. रेल्वे वाहतुकीवरही परिणाम झाल्याचं पाहायला मिळत आहे. मध्य रेल्वेची वाहतूक 40 मिनिटं उशिरानं आहे, तर हार्बर रेल्वे 15 ते 20 मिनिटं उशिरानं आहे, तर पश्चिम रेल्वेची वाहतूक 10 ते 15 मिनिटं उशिरानं आहे. मुंबई उपनगरात मागील 24 तासात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. विक्रोळी परिसरात सर्वाधिक 255.5 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आल्याची माहिती भारतीय हवामान विभागाने दिली आहे. देशातील आणि राज्यातील इतिहासातील पुस्तकात मोठ्या बदलाला सुरुवात झाली आहे. मुघलांचा इतिहास कमी झाला आहे, तर दुसरीकडे काही घोडचुका सुद्धा झाल्याचं दिसून येत आहे. केरळ राज्यातील शाळेच्या पुस्तकात अशीच मोठी चूक झाली आहे. महान स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी ही चूक करण्यात आली आहे. तर केरळ सरकारनं ही चूक कबूल करत ती दुरुस्ती करण्यात आल्याचा दावा केलाय. इयत्ता चौथीच्या पुस्तकात टीचर्स हँडबुक मध्ये ही चूक समोर आली आहे. त्यात नेताजी सुभाषचंद्र बोस हे इंग्रजांना घाबरून जर्मनीला पळाल्याचा दावा करण्यात आला होता.
छत्तीसगडमधील एका छोट्याशा गावात राहणारा 20 वर्षांचा विनय वर्मा, सर्वसामान्यांप्रमाणे राहणारा वागणारा हा मुलगा ITI मधून इलेक्ट्रिशियन मध्ये डिप्लोमा करत होता. मात्र त्याचं त्याच्या गावात राहणाऱ्या एका मुलीवर प्रेम जडलं. रात्रंदिवस तो तिच्याच विचारात हरवलेला असायचा. पण त्या मुलीला विनयच्या भावनांबद्दल काही देणं घेणं नव्हतं. अखेर काही महिन्यांपूर्वी त्या मुलीचं लग्न अफसर खान नावाच्या माणसाशी झालं. ही बातमी विनयला कळताच त्याचं प्रेम आणि तिचा ध्यास कमी होण्याऐवजी वाढत गेला. त्यानं विचार केला की जर त्यानं अफसर खानला काटा काढला तर कदाचित त्याला त्याचं प्रेम मिळेल. याच धोकादायक विचारानं त्यानं त्याच्या मनात एक भयानक कट रचला. मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघाचे पहिले आमदार आणि स्थानिक राजकारणातील प्रभावशाली नेते गिलबर्ट जॉन मेंडोसा यांचं दुर्दैवी निधन झालंय. त्यांच्या निधनानं मीरा भाईंदरच्या राजकीय वर्तुळात शोककळा पसरली आहे. गिलबर्ट मेंडोसा यांनी स्थानिक राजकारणात 4 दशकांपेक्षा जास्त काळ महत्त्वपूर्ण भूमिका निभावली आहे. सरपंचापासून आमदारकीपर्यंतचा प्रवास करताना त्यांनी अनेक संघर्ष आणि वादांना सामोरे गेले. त्यांच्या निधनामुळे मीरा भाईंदरच्या राजकारणातील एक महत्त्वाचा अध्याय संपुष्टात आलाय. मीरा भाईंदरमध्ये त्यांना सेठ म्हणून संबोधलं जायचं. मात्र काल 18 ऑगस्ट 2025 रोजी त्यांची प्राणज्योत मावली आहे. या बातमीसोबत सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.